कोकणातील रत्नागिरी जिल्ह्यातील दापोली तालुक्यात अवकाळी पावसानं शेतकरी झाले हवालदिल. सविस्तर वृत्त. दापोली तालुक्यात काल अनेक ठिकाणी रात्री बारा ते अडीच वाजेपर्यंत मुसळधार वृष्टी झाली. यामुळे आंबा बागायतदारांसह सुपारी बागायतदारांचे प्रचंड प्रमाणात नुकसान झाल्याचे वृत्त आहे. आपण पाहतो आहोत ही दृश्य आहेत सोळा एप्रिलच्या रात्री बारा ते सतरा एप्रिल अडीच वाजेपर्यंतचा मुसळधार वृष्टी ही सुरू होती. अनेक बागायतदार त्यामुळे चिंताग्रस्त झाले आहेत. हातातोंडाशी आलेला घास हा जणू शेतकऱ्याच्या, आंबा बागायतदारांचा, सुपारी बागायतदारांचा हा पूर्णतः पावसात भिजून गेला आहे. काही ठिकाणच्या कैऱ्या ह्या सडा पडला आहे, आंबा वाया जातो आहे. त्याचप्रमाणे सुपारी भिजल्यामुळे ती काळी पडण्याची आणि तिला दर कमी होण्याची भीती शेतकरी व्यक्त करतोय. याचप्रमाणे आंबा बागायतदार आणि सुपारी बागायतदारांनी शासनाकडं आम्हाला व्यापारी दराने, विक्री दराने, बाजारभावाने नुकसान भरपाई मिळावी अशी मागणी या निमित्ताने केली आहे. दापोली तालुक्यात काल मध्यरात्री बारा ते अडीच वाजेपर्यंत झालेल्या मुसळधार पावसामुळं आंबा बागायतदार त्याचप्रमाणे सुपारी बागायतदार यांचे अतोनात नुकसान झाले आहे. हवामानातही प्रचंड उष्मा या काल दोन दिवस गेले वाढला होता. आजही सकाळपासून मळभ सदृश वातावरण आहे. वातावरणात तापमान खूप वाढ झाली आहे. दापोली तालुक्यात कधी नव्हे इतकं सदतीस अंश सेल्सिअसपर्यंत तापमान वाढ झाल्यामुळं सर्वत्रच लाही लाही होत आहे. संपूर्ण नागरिक आणि व्यापारी त्याचप्रमाणे बागायतदार हे या बदलत्या वातावरणामुळं चिंताग्रस्त झाल्याचं चित्र आहे. विशेष प्रतिनिधीसह Nivedita fast news, Dapoli.